भारी साडी घालून बसले ते भाजी कार्यक्रम द्यायला आला.
इथे स्वयंपाक चालू आहे. स्मरण सुरू आहे.
व्हिडिओ व्हिडिओ नाही, आपला आपला नॅचरल चालू. इकडं पुलावची तयारी, पोहे घेतली खायला. माझा गॅस. काय सांग बरं आज?
इकडे काय चालू आहे? पुलावची तयारी ना?
पुलाव पुलाव पुलाव.
हा.
इथं बसा.
बसलं आहे ना, पण आता इकडे मी म्हटलं ना, एक सगळे मिळून हे करूयात मग. धणे टाकू का? नको, धणे धणे नुसते.
हळद थोडीशी टाकलं.
हळद थोडी टाका.
हो.
इथे भज्यांची तयारी चालू आहे. भज्यांचं पीठ
पालक कधी टाकायचा अर्चना? तो पण घे लगेच, म्हणजे पाणी
कोशिंबीर.
हे कोशिंबीर.
मग कढईत किती टाकायचं? पालक अर्चना लगेच टाकू ना.
लगेच टाकू.
मग ते पाणी जर होईल ना नंतर, हे पाणी ते
अरे सगळ्यांचं सगळेजण आले पाहिजे.
नाही, बंदच झालं. म्हणजे एकदा झालं, बंद झालं पाहिजे. मला नाही, मला डाऊट यायला की 8-10% आहे. तसं असलं तर 25% 30% आलं पाहिजे.
करायचं तरी आधी हे होत होतं, आता काही वाटेना झालं.
पुलाव पोळीसाठी कणिक भिजवून जेवढे अवेलेबल आहे.
हो ना, तुम्हाला आमचा आवाज कसा स्पष्ट ऐकू येतो नाही का?
वहिनींचा आवाज मोठा आहे.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम श्रीराम.
राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री चैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. कोणाला माळ घ्यायची?
देवी देवी बाबुराया, तुझ्या योग्य नाही काही, तुझ्या योग्य नाही काही. गोड करुनिया घेई, गोड करुनिया घेई. देवी देवी बाबुराया, देवी देवी बाबुराया. तूप पोळी श्रीमंताची, तूप पोळी श्रीमंताची, भाजी भाकर गरिबाची, भाजी भाकर गरिबाची. देवी देवी बाबुराया, देवी देवी बाबुराया. इच्छरहित देवी देवी बाबुराया, देवी देवी बाबुराया.
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं
भावातीतं
त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, लाल रामाचा वाटपाहे सदना, संतो सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. द्वैत पसारा, द्वैत पसारा, मारुती सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया.
थोडं वर करू. चेहरे आले.
राज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज महाधिपत्यमयं.
गणेश होते, सुषमाताई, दोन, सात जण.
एक राहिलं वहिनी आणखी ना.
आणि मी वाट्या
वाटच नाही भरायचं. कढीला कशात वाट्या भरायची?
इथे लिंबू आणि हे राहील.
गुलाबजाम, जिलबी, कोशिंबीर, लिंबू, बटाट्याची भाजी, ताकाची कढी, मसाले भात, पोळी,
जाऊ द्या, एक एक एक. आशू याच्यात पण राहील. दोन दोन न्या ना वहिनी.
भजे.
हो ना, कढी दोन दोन. काय करायचं?
इकडे कोणी राहिले अर्चना? मग इकडे झाले.
आता बच्चे कंपनी बसून घ्यायचं.
इकडे पोरांना वगैरे द्यायचंय का मग?
तेच म्हणलं.
हा, इथं द्यायचं का?
हे घे, केयू. हे घे.
हा, इथं बसवायचं का? हे ठेवू का माझ्या सगळ्यांना?
थांब, इकडे मध्ये ठेवून देऊ का?
तिथे तिथे तिथे.
तू बाजूला हो ना, बाजूला बाळा.
तू
मला पण
आता याच्यात 2025 ग्रॅज्युएशन.
ओम काका
हा, माझा व्हिडिओ चालू आहे, तुमचं तुम्ही नॅचरल चालू
ए अमृता, यांना दे तांबूळ.
हो हो.
हे घ्या भाऊ.
आमचा आवाज नाही कोणी
आता मुलींची एंट्री होत आहे, त्याच्या तयारीसाठी आम्ही सगळे थांबलेले नाही, तयारीसाठी आम्ही थांबलेले आहोत.
एक एक जण आई आई.
वा वा.
अर्चनाने बंद केलं तर तिकडे नॅचरल सुरू झाला.
स्वागत.
श्रावणी, शर्वरी आणि नक्षत्रा, तुम्ही एक तुमच्या आयुष्यामध्ये एक 18 वर्ष कंप्लीट करतायत आणि एका जगामध्ये एक म्हणजे एक कॉन्फिडेंटली तुम्ही पाऊल टाकतायत की तुमच्या याच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे तुमच्यामध्ये. आणि मला खात्री आहे की तुम्ही, मलाच नाही आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी खूप छान करून दाखवाल. आणि तुम्ही आज पूर्ण सगळ्या जणी 18 वर्षाच्या पूर्ण होत आहेत, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमचं वाढदिवसानिमित्त तुमचं सगळ्यांचं अभीष्ट चिंतन.
आणि
मी काय म्हणते, सगळ्याजणी हात लावा, सगळ्यांनी हात लावा. चल, एक एक सुरुवात करू. चल. हो, बोलवलं सगळ्यांना.
ए, चला ना पटापट.
ए, चल ना.
अजून कोण आहे?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आपण आहेत ना त्याच्यात ग्रुपमध्ये?
गिफ्ट नंतर दिले असते पोरी
वाढून द्यायला नाही नंतर गोकुळ.
थांब, मी आधीच बॅग देऊन टाकू का?
आणखी आधी आधी. चालू आहे, चालू आहे.
हो.
उघडून बघा काय काय त्याच्यात.
चालू आहे. माझा काळा मोबाईल आहे, म्हणजे दुसरं काही आहे नाही.
किती भाग्यवान पोरी आहेत.
आता सगळं टाका त्याच्यात.
आता मी हीच बॅग घेऊन जाते कॉलेजला. मला बॅग लागत होती.
अरे, त्याच्यासाठीच या कॉलेजसाठीच तुम्हाला.
मला बॅग लागत होती.
वहिनी, फॅन लावा आता. इंदोर वहिनी, फॅन, फॅन.
काय माहिती यांनी हे केलंय सगळं, जाऊ दे. त्यांनी पाकळ्या केल्या सगळ्या.
Fan, fan.
तिथे ड्रायव्हर होती बाई. नाही नाही, गिफ्ट आहे. मला वाटतं पोरगी काय. हो ना, मला वाटतं पोरगी कुठे. गिफ्ट आहे, येते.
कुठे वैशाली? ए वैशाली.
हा, चल, ही चल पल्लवी.
पल्लवी.
बर, हा बा, नाही, शूटिंग मध्ये येत नाही म्हणे आशू म्हणे, यांचे उद्या. 18 मारा.
18.
मग आता 18 झाले ना, 18 मारा. जेवताय आई येईल असं मारा.
नको का, नको आधी.
आम्ही
स्वतःच्या लेकीला मारा.
किती शूटिंग.
आम्ही विसरून गेलो का कविता?
ये ना इकडे, ये. ये ना. ये, ये ना वैशाली.
हो, आशू पण येतो. चला चला, देऊन टाकू पल्लवी.
ए, फोटो घ्या. अरे चला ना.
बरोबर आहे का आपल्याला?
ए, थांब ना 2 मिनिटं, त्या दोघी.
वा वा वा, तुझा आवडता फोटो आला तो. आणि पूजाने न कळत दिला तो. पूजा कुठे?
मग हात लावा ना.
खुश का?
बसायचं गिफ्ट फोडले.
नाही नाही.
तिथे नाही, तिथे नसतं.
याच्यात ठेवा बॅग मध्ये तुमच्या तुमच्या.
हे आपापल्या टाका बरं का, नाहीतर नावं चेंज होतील.
हा, मी मोबाईल देताना काढू का माझा व्हिडिओ?
सेम कलरचं काढून देऊ का?
अरे तू झालं का? Thank you आल्याबद्दल.
तरी एक पण गुलाबजामुन खाल्ला नाही तर पाच खाल्ले.
मग खाऊ दे ना.
नाही, तीच सांगते, तीच सांगते. घरी खाणंच म्हणजे नकोच म्हणायचे.
भाऊजी, इकडे इकडे, क्रॉस क्रॉस.
नक्षत्राला खूप दुःख झालं.
शहनाई लावा यार कोणीतरी. इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. येस.
गुलाबजाम का जिलबी?
पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. सीताकांत स्मरण जय जय. चला, सगळ्याजणी सावकाश.
बाळा, एकदा घे आणि
हे अगं, तिला गुलाबजाम.
ब्लाऊज मध्ये जातील बरं हे दोन गुलाबजाम. कोपऱ्याला जाऊन बसतील. तुला माहित नाही माझा डेंजर स्वभाव. चल नाही. तुला तर नाही.
ए, पैकी नाही आले का गं?
ये.
काय पाऊस आहे, सकाळपासून पाऊस तरी आहे का? काही सांगते का गं?
थोड्या वेळाने येईल ती. ती म्हणे मी वर जाऊन प्रसाद घेऊन
हे बरं आहे तुझं. पाऊस आहे नाही, पाऊस नसताना नाही पाऊस आहे. काल पाऊस होता, ओके बाबा.
त्यांच्या तिकडे आहे यांचे म्हणला.
काही सांगू नको मला.
तिच्या ताटातच नाहीये का?
सगळं छान झालं बरं का.
आज माझ्या मैत्रिणीकडे प्रोग्राम झाला होता. मग त्यांनी आमच्याकडच्या मुलींचे 18 वर्ष पूर्ण झाले म्हणून म्हणजे असं गिफ्ट ठेवले होते. तर 18 वस्तू आपल्या मुलींना देऊत असं तिचं म्हणणं होतं. म्हणून प्रत्येकीने तीन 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 वस्तू घ्यायचं असं आमचं ठरलं होतं. असं आम्ही सहा जणी होतो आणि प्रत्येकीचे एक एक, एक एक मुली, मग प्रत्येकीचे तीन वस्तू, म्हणजे असे सहा जणींमध्ये एकीला 18 वस्तू यायचं असं ठरलं होतं आमचं. आणि त्याप्रमाणे प्रत्येकी स्वतःच्या मनाने काही ना काहीतरी अशी वस्तू दिलेली आहेत. त्यापैकी आता मुलींना काय काय मिळालं आहे त्याचं आम्ही अनबॉक्सिंग करतो, म्हणजे काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. ऋतू, तुझे मांडे आहेत तिथंच. असं. पाऊच. ही मिल्टनची बॉटल आहे. हा कॉर्ड सेट, हे एक पाऊच, अजून एक पाऊच, मोठा पाऊच, हे शूज बॅग, बॅगमध्ये काहीतरी आहे. ही बुक मी माझ्याकडून दिलेली आहे बुक. आणि हे आणि आम्ही शर्वरीचं ओपन करतोय. प्रत्येकीच्या नावाचे फर्स्ट अल्फाबेट, शर्वरीचा एस आणि त्याच्यात तिचा फोटो, असं हे वरती त्याच्यात तिचा असा फोटो, असं हे बनवलेलं आहे, जे की आपल्या मुलींच्या स्टडी टेबलवरती ठेवण्यासाठी. हा, ही मिल्टनची बॉटल आहे, पाण्याची बॉटल आहे. आणि हे शूज ठेवण्यासाठीचं पाऊच आहे. हे मेकअप किट. हां, ओरिफ्लेमचं, हे ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत जे की आता मुलींना लागतात म्हणून हा स्प्रे.
हे सोप आहे, मिल्क अँड हनीचा सोप आहे आणि हे पावडर, जे हे ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहे आणि अजून क्रीम, लिप बाम. ह्यामध्ये हे पण मी दिलेलं आहे. ह्यामध्ये मुलींना टॉप दिलेलं आहे. ही पण बॅग आलेलीच आहे, मैत्रिणीने बॅग दिलेली आहे. हे अशा पद्धतीचं टॉप, हे मी माझ्याकडून टॉप दिलेत प्रत्येकी 6 जणींना. हे एक तुम्हाला दिसताना फुल दिसेल, पण ॲक्च्युली हे आहे नॅपकिन. आणि हे पण एका मैत्रिणीने दिलेले आहेत, कॉट सेट आहे. हे काय? हां, आणि हे मिल्टनचं टिफिन बॉक्स आहे.
स्वतःच्या पोराला घेऊन दिली.
मिल्टनचं टिफिन बॉक्स आहे. मस्त ही बॅग. आणि माझी एक मैत्रीण बॅग शिवते, तिने हे बॅग सगळ्या मुलींना कॉलेजला आता लागतील म्हणून ह्या बॅग शिवून दिलेल्या आहेत.
तुम्ही तो दिलीस टिफिन बॅग.